ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत निघाली भव्य तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत रविवारी भव्य तिरंगा यात्रा निघाली. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा मिरजेचे आमदार डॉ. सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत ही यात्रा निघाली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून पाकिस्तानातील संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचे या हल्ल्यात मोठे मोठे नुकसान केले. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवारी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला माजी सैनिकांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तेथून मिरज शहर पोलीस ठाणे या मार्गावर सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रा काढण्यात आली. भारतीय लष्कराच्या पाकिस्तानवरील या कारवाईच्या सन्मानार्थ भारतीय सैन्याच्या शौर्याला नमन करण्यासाठी व भारतीय सैन्याला समर्थन देण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंदूर अंतर्गत शहीद झालेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठ्या संख्येने राष्ट्रप्रेमी नागरिक या तिरंगा यात्रेसाठी उपस्थित होते. या तिरंगा यात्रेत मिरज तालुक्यातील माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद वाद्यवृंद व भारतमातेची प्रतिमा रथ या तिरंगा यात्रेत समाविष्ट होता. मिरज शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना, राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सांस्कृतिक मंडळे, क्रीडा संस्था, शैक्षणिक संस्था, गणेशोत्सव व नवरात्र उत्सव मंडळे, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालयीन तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, महिला व भगिनी आणि राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांचा या तिरंगा यात्रेत मोठ्या संख्येने समावेश होता. या यात्रेचा मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना तसेच ऑपरेशन सिंदूरमधील शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजपचे ज्येष्ठ नेते दीपकबाबा शिंदे, मकरंद देशपांडे, प्रकाश ढंग, गणेश माळी, योगेंद्र थोरात, बाबासाहेब आळतेकर, आरपीआयचे पोपट कांबळे, शिवसेनेचे विजयराव शिंदे यांच्यासह अनेक राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, नेते उपस्थित होते.
भारतीय सेनेबरोबर.
ओम शांती शांती.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वंदे, बोलो भारत माता की. आज जे भारतीय सेनेच्या मार्फत जे सिंदूरचं ऑपरेशन झालं, हे ऑपरेशन मध्ये जे काही आपले शहीद
भारत माता की, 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 भारत माता की. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की. वंदे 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 भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे भारत माता की, भारत माता.
मैदान में जे सिंदूर ऑपरेशन पाकिस्तानाबरोबर राबवलं गेलं, त्यामध्ये मोठा विजय भारताने मिळवला. ज्यांनी आमच्या माता बहिणीचं कुंकू पुसलं, सिंदूर पुसलं, ते सिंदूर ऑपरेशन सक्सेस झालं. त्याबद्दल आम्ही मिरज शहरामध्ये सर्व राष्ट्रप्रेमी लोकांच्या समवेत एक आम्ही तिरंगा रॅली इथं काढली. त्या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं माजी सैनिक असतील, एन सी सीवाले असतील, अकॅडमीचे लोक असतील, कार्यकर्ते असतील, महिला असतील, अशा मोठ्या संख्येनं इथं सगळे उपस्थित राहिले. ही रॅली मोठ्या ताकदीनं निघाली आणि राष्ट्रप्रेम दाखवून द्यायचा निश्चित मिरजकरांनी प्रयत्न केला. आणि निश्चितच ह्या दृष्टिकोनातून आज आपल्याला पाकिस्तान हे सांगायचं आहे की पाकिस्तान आता जर आता जर वर मान काढली तर आपण घरात घुसून मारू. ह्या दृष्टिकोनातून आज मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिला आहे आणि सर्व जनताही त्यांना इशारा देते आहे. त्या पद्धतीनं पाकिस्ताननं आता नमतं घेऊन व्यवस्थित करून पण अतिरेकी यांचा नष्टवा त्यांनी करावा, आपणही करावा आणि हा जगाला लागलेली ही कीड वाळवी ही नष्ट करावी, जेणेकरून जग सुख शांतीनं नांदेल ह्या दृष्टिकोनातून सर्व प्रयत्न करावा. आमचा आमचा विरोध अतिरेक्यांच्या बरोबर आहे, पाकिस्तानच्या बरोबर नाही, पण पाकिस्तान त्याला सहकार्य करतो म्हणून पाकिस्तान विरोधात आहे. म्हणून पाकिस्तानला आमचं आव्हान आहे की हे अतिरेकी ताबडतोब आपण थांबवा आणि त्यांचा बंदोबस्त करा, नाहीतर आम्हाला तो बंदोबस्त करावा लागेल. ह्या दृष्टिकोनातून मोदी साहेबांनी त्यांना इशारा दिलेला आहे. आम्ही सर्व जनता ह्या सैनिकांच्या, जे लढले सैनिक त्यांच्या पाठीशी आहे, देशाच्या पाठीशी आहे, मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. आणि निश्चितच जे शहीद आमचे ह्या युद्धामध्ये शहीद झाले त्यांना सर्वांनी मिळून आम्ही श्रद्धांजली वाहिलेली आहे. एवढंच मी आपल्याला सांगतो. भारत माता की जय.